पुसद दिग्रस रोडवरील वरुडजवळ स्पीड ब्रेकर बसवावे, मराठा मावळा संघटनेची मागणी. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि पुसद दिग्रस रस्ता यावर नेहमी अपघात होत असतात आणि या अपघातात अनेक नागरिकांना आपला जीवसुद्धा गमवावा लागला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे शहरातील अवैध वाहतूक. हे अपघात कमी करण्यासाठी प्रशासनाकडून मात्र कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाही. पुसद दिग्रस रोडवरील वरुडजवळ सुद्धा असेच अनेक अपघात झाले आहेत. वरुडजवळ एक स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी अनेक वर्षापासून केली जात आहे. तसेच वरुड ग्रामपंचायतीने सुद्धा याबाबत अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांना अर्ज दिले आहे, परंतु सदर अर्जावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे आता दिनांक 21 मे 2025 रोजी मराठा मावळा संघटना या संघटनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांना निवेदन देण्यात आले आहे व 4 दिवसाच्या आत वरुडजवळ स्पीड ब्रेकर बसविण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे आता यावर सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच शहरातील होणाऱ्या अपघातांमुळे लोकप्रतिनिधींनी सुद्धा या बाबीची गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित विभागाला योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी आदेशित करावे अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. सदर निवेदनावर मराठा मावळा संघटना जिल्हाध्यक्ष वैभव सूर्यवंशी पाटील, मराठा मावळा संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री अमोल कदम पाटील, मराठा सेवा संघाचे माजी तालुका अध्यक्ष प्रभाकर टेटर पाटील, श्री दीपक इनामे, गजानन देशमुख, मेरसिंग राठोड, गजानन सरकाळे, रंगराव राठोड, बाळू खडक्कर यांनी सही केली आहे.